नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून बांधकाम कामगारांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. काय अपडेट आहे ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. बांधकाम कामगारांना घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य आणि जागा नसतानाही त्यांना सरकारी योजनांचा लाभ घेता येतो. यासाठी महाराष्ट्र शासनाने काही महत्त्वपूर्ण योजना सुरू केल्या आहेत, ज्यांची माहिती खालीलप्रमाणे आहे. अटल बांधकाम कामगार आवास योजना, ग्रामीण आणि शहरी. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे Maharashtra Building and Other Construction Workers Welfare Board MBOCWWB नोंदणीकृत असलेल्या बांधकाम कामगारांसाठी ही योजना अत्यंत उपयुक्त आहे. योजनेचे फायदे. घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना स्वतःचे पक्के घर बांधण्यासाठी रु. 2 लाख 2 लाख रुपयेपर्यंतचे अर्थसहाय्य दिले जाते. काही ठिकाणी हे अनुदान रु. 2,50,000 पर्यंतही उपलब्ध आहे. जागा खरेदीसाठी अर्थसहाय्य. ज्या बांधकाम कामगारांना घर बांधण्यासाठी स्वतःची जागा उपलब्ध नाही, त्यांना जागा खरेदी करण्यासाठी रु. 1 लाख उभेस 1 लाख रुपयेपर्यंतचे अर्थसहाय्य मिळते. पूर्वी हे अनुदान रु. 50,000 होते, ते वाढवून रु. 1 लाख करण्यात आले आहे. शौचालय आणि स्नानगृह. बांधण्यात येणाऱ्या घरकुलासोबत शौचालय आणि स्नानगृह बांधणे अनिवार्य आहे. यासाठी स्वतंत्र अनुदान देखील मिळू शकते. उदा. मनरेगा अंतर्गत रु. 12,000 ते रु. 26,000 पर्यंत. पात्रता निकष. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील अटी व शर्ती पूर्ण करणे आवश्यक आहे. 1. नोंदणी अर्जदार हा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे MBOCWWB नोंदणीकृत आणि सक्रिय बांधकाम कामगार असावा. 2. महाराष्ट्राचा रहिवासी. अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे बंधनकारक आहे. 3. कामाचा अनुभव. मागील एका वर्षात अर्जदाराने किमान 90 दिवस तरी बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असावे. 4. वयोमर्यादा. अर्जदाराचे वय 18 ते 60 वर्षांच्या दरम्यान असावे. 5. मालकी हक्क नाही. अर्जदार किंवा त्याच्या तिच्या जोडीदाराच्या नावावर महाराष्ट्र राज्यात पक्के सिमेंट वाळू बांधकाम घर नसावे. मात्र स्वतःची जमीन असल्यास किंवा सध्या कच्चे घर असल्यास त्यांना लाभ मिळू शकतो. 6. पूर्वी लाभ घेतलेला नसावा. अर्जदाराने यापूर्वी कोणत्याही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. 7. प्रधानमंत्री आवास योजनेत पात्रता. शहरी भागासाठी. शहरी भागातील कामगारांना प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र असल्याबाबत सक्षम अधिकाऱ्याचे पत्र प्रमाणित यादी असणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे. योजनेसाठी अर्ज करताना खालील प्रमुख कागदपत्रे लागतील. कामगाराचे ओळखपत्र मंडळाने दिलेले, आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, पासपोर्ट साईज फोटो, किमान 3 महिने बांधकाम कामगार म्हणून काम केलेले प्रमाणपत्र. हे मागील 12 महिन्यांत 90 दिवसांचे काम दर्शवणारे असावे. 7/12चा उतारा, मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र, जागा असेल तर बँक पासबुकची छायांकित प्रत, बचत खाते.
अर्ज कसा करावा? 1. नोंदणी. सर्वात आधी तुम्ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे MBOCWWB नोंदणीकृत आहात याची खात्री करा. नोंदणीसाठी तुम्ही तुमच्या जवळच्या कामगार सुविधा केंद्राला भेट देऊ शकता किंवा मंडळाच्या अधिकृत वेबसाईट mahabohlu.in ची लिंकवर माहिती मिळवू शकता. 2. तालुका बांधकाम विभाग मदत केंद्र. योजनेची संपूर्ण माहिती आणि अर्ज मिळवण्यासाठी तुमच्या तालुक्यातील बांधकाम विभाग किंवा सरकारने सुरू केलेल्या मदत केंद्राला भेट द्या. 3. अर्ज सादर करा. अर्ज भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडून संबंधित अधिकाऱ्याकडे सादर करा. 4. ऑनलाईन अर्ज. शक्य असल्यास काही वेळा बांधकाम कामगार योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सोय देखील उपलब्ध असते. यासाठी तुम्ही मंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता. टीप: योजनेच्या अटी आणि नियम वेळेनुसार बदलू शकतात. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी नवीनतम माहिती आणि नियमांविषयी संबंधित विभागाकडून खात्री करून घेणे महत्त्वाचे आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अधिकृत वेबसाईटला mahabocow.in ची लिंक भेट देऊ शकता किंवा त्यांच्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधू शकता. या योजनांमुळे बांधकाम कामगारांना स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न साकार करण्यास मोठी मदत मिळते. बांधकाम कामगार शिष्यवृत्ती स्कॉलरशिप न मिळण्याची अनेक कारणे असू शकतात. खाली काही प्रमुख कारणे दिली आहेत. 1. अपात्रता, एलिजिबिलिटी क्रायटेरिया. नोंदणी नसणे. बांधकाम कामगार म्हणून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात Maharashtra Building and Other Construction Workers Welfare Board MBOCWW तुमची किंवा तुमच्या पालकांची नोंदणी असणे आवश्यक आहे. जर नोंदणी नसेल किंवा ती सक्रिय नसेल तर शिष्यवृत्ती मिळणार नाही. नोंदणी वैध नसणे, नूतनीकरण न करणे. लेबर कार्ड नोंदणी वैध स्थितीत असणे आवश्यक आहे. मुदत संपली असल्यास त्याचे नूतनीकरण करणे गरजेचं आहे. कालावधीची अट: गेल्या 12 महिन्यांत 90 दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केल्याचा पुरावा आवश्यक असतो. गुणवत्ता निकष: काही शिष्यवृत्तीसाठी विद्यार्थ्याला मागील परीक्षेत किमान 50% किंवा अधिक गुण मिळणे आवश्यक असते. उदाहरणार्थ, 10वी व 12वीसाठी. शाळा कॉलेज मान्यता: विद्यार्थी सरकारी किंवा महाराष्ट्र राज्य मान्यताप्राप्त शाळा, कॉलेज किंवा विद्यापीठात शिकत असावा. कुटुंबातील मर्यादा: एका लेबर कार्डावरून जास्तीत जास्त दोन मुलांना शिष्यवृत्तीचा लाभ मिळू शकतो. काही योजनांमध्ये पत्नीलाही लाभ मिळू शकतो. वयोमर्यादा: कामगाराचे वय 18 ते 60 वर्षांच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. 2. कागदपत्रांची कमतरता किंवा त्रुटी. अपूर्ण कागदपत्रे. अर्ज करताना आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे, Aadhaar card, labour card, bonafide certificate, मागील वर्षाची गुणपत्रिका, बँक पासबुक, शाळेतील 75% उपस्थितीचे प्रमाणपत्र, स्वघोषणापत्र इत्यादी व्यवस्थित जमा केली नसतील. चुकीची माहिती. अर्जामध्ये किंवा कागदपत्रांमध्ये चुकीची माहिती दिली असल्यास अर्ज नाकारला जातो. अपडेट नसलेले बँक खाते. बँक खाते आधारशी लिंक नसणे किंवा बँक खात्यात काही समस्या असणे. 3. अर्जातील चुका किंवा प्रक्रियेतील त्रुटी. ऑनलाईन अर्जाची अडचण.
ऑनलाईन अर्ज भरताना तांत्रिक अडचणी येणे किंवा अर्ज व्यवस्थित सबमिट न होणे. अशावेळी जवळच्या CSC केंद्रातून मदत घेऊ शकता. वेळेवर अर्ज न करणे. शिष्यवृत्तीसाठी अर्ज करण्याची एक अंतिम मुदत असते. मुदतीनंतर अर्ज केल्यास तो विचारात घेतला जात नाही. महाविद्यालयात प्रवेश घेतल्यानंतर लगेच अर्जाची प्रक्रिया सुरू करणे महत्त्वाचे आहे. अर्जाची स्थिती तपासणी न करणे. अर्ज केल्यानंतर त्याची स्थिती अप्रूव्ड, पेंडिंग, रिजेक्टेड वेळोवेळी तपासणे आवश्यक आहे. काही त्रुटी असल्यास त्या दुरुस्त करण्याची संधी मिळू शकते. प्रशासकीय विलंब. कधीकधी प्रशासकीय प्रक्रियेमुळे शिष्यवृत्ती मिळण्यास विलंब होतो. 4. इतर कारणे. जागरूकतेचा अभाव. अनेक कामगारांना या योजनांची आणि त्यांच्या लाभांची पुरेशी माहिती नसते. डिजिटल साक्षरतेचा अभाव. ग्रामीण भागातील कामगारांना इंटरनेट आणि ऑनलाईन अर्ज करण्याबाबत अडचणी येतात. काय करावे? आपली पात्रता तपासा. तुम्ही किंवा तुमचे पाल्य योजनेच्या सर्व अटी आणि शर्ती पूर्ण करत आहात का हे तपासा. सर्व कागदपत्रे तयार ठेवा. अर्ज करण्यापूर्वी आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे योग्य स्वरूपात तयार ठेवा. अर्जाची स्थिती तपासा. जर तुम्ही अर्ज केला असेल आणि शिष्यवृत्ती मिळाली नसेल तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर mahabokw.in ची लिंक किंवा आपले सरकार पोर्टलवर तुमच्या अर्जाची स्थिती तपासा. हेल्पलाईनवर संपर्क साधा. काही अडचण फ्री क्रमांकावर. शिष्यवृत्ती न मिळण्यामागे नेमके काय कारण आहे हे जाणून घेण्यासाठी तुमच्या अर्जाची सद्यस्थिती तपासणे सर्वात महत्त्वाचे आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कामगार बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.